नमस्कार मित्रांनो, the knowledge of world चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
घरात असतील या पाच वस्तू तर घरात गरिबी राहत नाही, मोठी श्रीमंती येते. नमस्कार मित्रांनो, जर घरात वास्तुदोष असेल तर घरात पैसाच खर्च होतो किंवा आजारपण येतं, घरातील पैसे यायचे मार्ग बंद होतात. त्यामुळे या काही वस्तू तुम्ही घरात ठेवल्या तर तुम्ही कधीच गरीब होणार नाही. पहिली वस्तू म्हणजे बासरी. घरामध्ये नेहमी बासरी ठेवल्याने घरातील सर्व दोष नाहीसे होतात. यामुळे घरात पैशांची कधीच कमी भासत नाही. तसेच पती पत्नींच्या खोलीत दोन बासरी जर ठेवल्या किंवा बांधल्या तर नक्कीच त्यांच्यात प्रेम वाढते. दुसरी वस्तू म्हणजे शंख. याने घरातील सर्व पीडा दूर होतात. शंखनाद सकाळी आणि सायंकाळी केल्याने घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक बनते. याने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. लक्ष्मी कुबेर यांचा एकत्र फोटो हा घरात असलाच पाहिजे. कुबेर महाराज हे कायम उत्तर दिशेचे अधिपती असतात, त्यामुळे त्यांना कायम उत्तर दिशेला ठेवलं पाहिजे. शेवटची वस्तू म्हणजे फिश टँक. फिश टँक आपल्या घरी ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, तसेच वास्तुदोष देखील दूर होतात. या माशांची योग्य ती काळजी घेतली पाहिजे. त्याने माता लक्ष्मी आणि भगवान श्री कुबेर महाराज यांचा कृपा आशीर्वाद कायम आपल्या घरावर राहतो. धन्यवाद.
अशा नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.